नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला?
आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती जालना या ठिकाणी आवक चार हजार सहाशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे सरसंद्राय चार हजार पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. तर मित्रांनो, काही बाजार समितीमध्ये सोयाबीन दरामध्ये होत आहे सुधारणा. बाजार समिती अकोला आवक पाच हजार एकशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे सरसंद्राय चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती यवतमाळ आवक नऊशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास सरसंद्राय तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. चिखली आवक चौदाशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास सरसंद्र चार हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. हिंगणघाट आवक पाच हजार दोनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी अठ्ठावीसशे सरसंद्र छत्तीसशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती बीड आवक अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार एकाहत्तर सरसंद्र चार हजार चौऱ्याण्णव, जास्तीत जास्त चार हजार एकशे अकरा रुपये क्विंटल. बाजार समिती वाशिम आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी अडतीसशे चाळीस सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे साठ रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास सरसंद्र चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती तासगाव आवक एकशे सहा क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. मंगळूरपीर आवक चोवीसशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे सरसंद्राय चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. मंगळूरपीर शेलू बाजार आवक दोन हजार नव्वद क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे पन्नास सरसंद्राय चार हजार आठशे ब्याण्णव, जास्तीत जास्त चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.